त्यासाठी इथे मी वालाच्या शेंगा घेतल्या आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे?
तर शेंगा अशा कोवळ्या बघून घ्यायच्या आहे.
मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर बरेच जण याला आवऱ्याच्या किंवा वालपापडीच्या शेंगा देखील.
आज आपण नवीन प्रकार करणार आहोत, घेवड्याची भाजी म्हणजे वालाच्या शेंगांची भाजी. घेवड्याची भाजी ही सगळ्यांकडे वेगवेगळी पद्धत असते, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे काही नवीन पद्धत, ती नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. तर चला रेसिपीजला सुरुवात करूया आणि ही नवीन पद्धत तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी स्वच्छ असे हा घेवडा घेतलेला आहे, म्हणजे वालाच्या शेंगा दोन्ही बाजूनी कट करून घेतलेले आहेत, त्याचे दोरे काढून घेतलेले आहेत, मधून त्याचे दोर काढून ना आतले जे दाणे आहेत ना ते दाणे काढून घेतलेले आहेत. आणि चला आता आपण त्याच्या आतमध्ये भरायचा मसाला तयार करूया. तर सगळ्यात आधी मी हा सुका खोबरा घेतलेला आहे, जो एकदम बारीक मिक्सरला करून घेतलेला आहे, बारीक. आणि त्याच्यानंतर मी टाकलेला आहे खूप सारी शेंगदाण्याचं कूट, ज्याच्याशिवाय आपली भाजी होऊ शकत नाही. लाल तिखट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी धनजिरं पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, थंडच तेल आहे, गरम टाकायचं नाही आहे. आणि आता हे मिश्रण मी एकत्र करून घेणार. तर हे मिश्रण म्हणजे हे सुक्कं वाटप तयार झालेलं आहे. तर हे हे वा अशा वाटपाने ना तुम्ही भेंड करू शकता किंवा वांग्याचं भरीत करू शकता, शिराळ करू शकता, कारल्याचं भा कारल्याचं भरीत करू शकता. तर ही नवीन पद्धत आहे शेंगांची भाजी. हे असं भरून घेतलेलं आहे मी, पाहू शकता. ते इथे ना थोडंसं मिश्रण राहिलेलं ते एका साईडला मी ठेवलेलं आहे. आता पॅनमध्ये ना तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान असा गुलाबी कलर होऊन द्यायचा आहे. हे पहा, छान तेलामध्ये एकजीव झालेला आहे. आणि आता आपण जे शेंगा वाटप भरलेलं आहे ना त्या टाकून घेणार आहोत. जास्त काही करायची गरज नाही आहे का जास्त झंझट नाही आहे. हे सगळं मिश्रण जे मी याच्यामध्ये वापरलेलं आहे ते सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतात. नक्की ही पद्धत करून बघा. तीळ, सफेद तीळही टाकू शकतो आपण, पण सफेद तीळ गरम, आता गरमी आहे त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. तर हे पाहू शकता, छान असं वाफवून घेतल्यानंतर असे फ्राय झालेले आहेत शेवग्याच्या शेंगा.
तर ह्याला ना घेवड्याची भाजी पण म्हणतात, म्हणजे घेवडाही म्हणतात. तर आता हा जो उरलेला जो मसाला होता ना तोही आपण वरतून टाकून घेतलेला आहे. ही भाजी ना नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतं. मी सांगितलेल्याप्रमाणे आपण भरीत तर वेगवेगळ्या प्रकारचे भरीत करतो, तुम्ही असं वाटप करून वेगळ्या प्रकारचं भरीत करू शकता, म्हणजे कारलं, वांगं अशा. तर हे पहा, पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, मस्त अशी सडसडीत भाजी झालेली आहे. वरतून कोथिंबीर तर पाहिजेच. तर व्हिडिओ झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढचेच व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. आता लवकरच आपण गावी भेटणार आहोत. बाय, टेक केअर, काळजी घ्या, शुभरात्री.